गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
दोन महिलांकडून चोरीचे गुन्हे उघड, 1,35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. श्रीरामपूर हद्दीतील दिनांक 8/1/2025 रोजी डॉक्टर संजय आणि वासुदेव रोकडे, राहणार सरनाईक कॉलनी, राजारामपुरी, कोल्हापूर यांच्या घरी सोन्याची दागिन्यांबरोबर रक्कम अशी एकूण 1,31,000 रुपयांची चोरी झाली. याबाबत राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करीत असताना घरामध्ये काम करणारी संशयित महिला निर्मला अंकुश धोत्रे, राहणार राजारामपुरी, कोल्हापूर यांच्याकडे कसून चौकशी केली असता तिने गुन्हा केल्याची कबुली केली व तिच्याकडून 1,24,000 किमतीची सोन्याची दागिने व रोख रक्कम हस्तगत केली आहे. तसेच 8/1/2025 रोजी संस्कृती दत्तात्रय पाटील, राहणार चिंबुगडे, शिंगणापूर यांची राजारामपुरी चौथी गल्ली येथे बॅगेट नावाचे पर्सचे दुकान आहे. या दुकानातील 240 रुपयांच्या सहा पर्स चोरीला गेल्या होत्या. याबाबत पोलीस राजारामपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद केलेला होता. या गुन्ह्यातील चोरीस गेलेले मालाचे व अज्ञात चोरट्यांचा शोध घेत असताना गोपनीय माहितीद्वारे यांच्याकडून माहितीवरून सदर पुण्यातील महिला अश्विता विक्की माटुंगे, वय वर्ष 31, राहणार जवाहरनगर, कोल्हापूर व तसेच दोन अल्पवयीन बालिका यांनी केले असल्याची समजली. यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरी केलेल्या 11,240 रुपये किमतीच्या हँडपर्स हस्तगत केले आहेत. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिक्के यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री सुशांत चव्हाण, स. ई. इंगळे, फौजदार Jitendra Shinde, Ranjit Savali, Rangrao Chavan, police head constable Priyanka Janwade, police Vishal Shirgaonkar, Nitesh Bagdi, Sushant Talap व पोलीस कॉन्स्टेबल श्रुती कांबळे यांनी केलेली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.